हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर रात्रीचे 12 वाजलेले होते आणि आळूची वडी करत होती आणि बहीण भांडी घासायला गेलेली होती आणि माझं हातरून वगैरे करायचं होतं म्हणून मी माझं काम करत होती. आणि आईला आळूची वडी करण्यासाठी सगळं साहित्य दिलं आणि भाज्या वगैरे सगळ्या नीट करून झाल्या. रात्रीचीच आळूची वडी करायची असती, म्हणजे कसं सकाळनं बाकीची पण कामं म्हणजे असतात ना, आणि आळूची वडी शिजायची, परत ती गार व्हायची, त्याच्यासाठी आम्ही आधीच करून ठेवतो रात्रीचा, म्हणजे सकाळी चिरलं की लगेच म्हणजे परतून घेतो भाज्यांबरोबर. तर इथं मी आईला सगळं बेसन पीठ आणि ती मसाला वगैरे करून सगळं दिलेलं होतं. आणि गावाला एवढी थंडी होती ना, खूप थंडी होती आणि बहीण एकटीच भांडी घासत होती. तिला पण यायला उशीर झाला होता. मला वाटते 7:30 का 8 काहीतरी वाजलेले होते. आणि नेमकंच त्या दिवशी म्हणजे त्या टायमिंगला खूपच थंडी होती. स्वेटर तर आम्ही आणलेलीच होते आणि आईचं चाललेलंच होतं आळूची वडी करायची. आतमध्ये माझं हातरून चाललेलं होतं करायचं. म्हणलं जागा पुरती का नाही ते चाललेलं होतं, नाही तर बाहेरच्या रूममध्ये झोपायला पण बाहेर आहे ना खूप थंडी होती, कारण आहे ना असं खिडकीसारखं बाहेर आहे, त्याच्यातून अशी हवा येत होती. पण कशी बशी जागा पुरली. तर आणि माझं चाललेलं होतं बहिणीला ब्लाऊज शिवून आणलेले होते ते दाखवायचे. बहिणीची भांडी वगैरे झालेली होती आणि आईला चाळण दिली, कारण चाळणीमध्येच ठेवायचं होतं आळूची वडी आणि ती शिजवून घ्यायची होती. आणि ती कशी करते ती तुम्हाला मी दाखवते. आळूची वडी म्हणजे गावाला कसं करतात कसं नाही ते. आणि इथं ब्लाऊज ठेवलेले होते दाखवायला आणि साड्या पण दाखवायच्या होत्या, कारण साड्या तिनं बघितल्या नव्हत्या, आईनं बघितलेल्या. तर आम्हाला सकाळी लवकर उठायचं होतं, तर 3 वाजताचा म्हणजे गजर लावलेलाच होता आणि बहिणीला साड्या वगैरे दाखवायच्या होत्या म्हणून मी काढून ठेवलेले होते ते ब्लाऊज तिचे मी घेऊन आलेली होती. आणि आईचं चाललेलंच होतं अजून आळूची वडी करायची. तर ही आळूची वडी म्हणजे आमची छान बनवते, मला एवढी काही जास्त येत नाही बनवायला, मी बनवतच नाही खरं तर, कारण त्याच्यात सगळं म्हणजे म्हणजे मापाने टाकायचं असतं. तर मी तिला बहिणीला ब्लाऊजचं दाखवत होती किती छान डिझाईन आहे वगैरे, तर घालून बघ म्हणजे कसं मला समजेल ना तिचं माप कसं आहे कसं नाही ती.
तर ती भांडीचं म्हणजे घासून थोडी राहिलेली होती, ती येत होती भांडी घासून. तर आईला चाळण दिली. मग ते आईनं मग ते चाळणीत ठेवलं ते सगळं करून. आणि तिनं तिचंच ती शिजवायला वगैरे सगळं ठेवलं. आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही 3 वाजता उठलो. तिथून मग आमच्या आंघोळ्या वगैरे केल्या. मग ते बाकीचं साहित्य नाही का केले. मग सगळी लोकं आली, आचार्य वगैरे सगळे आले. आणि जी आम्ही भाड्यानेच भांडी आणलेली होती, जी तुम्हाला आता दिसते ती मोठी पातेली. आणि इथं दोन बायका पण आलेल्या होत्या त्याला मदतीला, जे म्हणजे माझा मावस भावच आहे तो, सॉरी चुलत भाव आहे, त्यानंच स्वयंपाक केलेला होता. तर त्याच्या म्हणजे मदतीला दोन बायका आलत्या. आता आमच्या वाड्यातल्या बायका कोण येत नाहीत, कोणाच्यात जात नाहीत असं काम करायला, कारण आम्ही मुंबईला असल्यामुळं आम्ही त्यांच्यात जात नाही, त्यामुळे त्या बायका आमच्यात येत नाहीत. कारण त्यांचा कार्यक्रम असला तर आम्ही मुंबईलाच असतो, त्यामुळे मग मी पण नाही कुणाला बोलवलं. जाऊ द्यात म्हणलं, आपले चार पैसे गेले तरी चालतील. मग त्यालाच बोललेली की येताना दोन बायका घेऊनच ये म्हणून, कारण पुऱ्या लाटायच्या होत्या. तर स्वयंपाक बनवलेला होता, पुरी, भाजी, मसाले भात आणि जिलेबी आणलेली होती. तर कृतिका काढत होती व्हिडिओ, तेवढ्या तो जो माझा भाव आहे ना तो तिला ओरडला, म्हणून तिनं काही जास्त व्हिडिओ काढलाच नाही. आणि इकडे त्यानं आहे ना बटाटा पण शिजवायला ठेवलेले होते, बटाट्याची म्हणजे पातळ भाजी करायला. आणि इकडं सगळे पाहुणे वगैरे सगळे आलेले होते. आणि एकदम थंडी होती ना, खूप थंडी होती. तर आई आणि बहीण तिथं बसलेली.